नमस्कार, तर आज मी बनवणार आहे ऑरेंज स्पॉन्ज केक अतिशय सोप्या पद्धतीने आणि हा केक मी गॅसवरती कढईमध्ये बनवणार आहे. खूप जास्त साहित्याची सुद्धा गरज नाही, अगदी कोणीही बनवू शकेल अशी रेसिपी आहे आणि प्रमाणसुद्धा एकाच वाटीने आणि चमच्याने मोजून घेतलेलं आहे. तर चला मग बघूया अतिशय सोप्या पद्धतीने गॅसवरती कढईमध्ये ऑरेंज केक कसा बनवायचा.
विशेष म्हणजे हा केक साखरेचा वापर न करता गूळ घालून बनवलेला आहे. तर सगळ्यात आधी गॅसवरती एक मोठी कढाई ठेवायची, त्याच्यात एक स्टँड ठेवायचं आणि वरतून मोठी परात झाकून घ्यायची आणि गॅसची फ्लेम फुल ठेवायची. 10 मिनिटासाठी ही कढाई गरम करायची आहे गॅसच्या फुल फ्लेमवरती. कढाई गरम होतीये तोपर्यंत बाकीची तयारी करून घेऊ. तर केक टिनला सगळ्या बाजूने तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यात थोडा मैदा टाकायचा. आता हा मैदा केक टिनला सगळीकडे लावून घ्यायचा. मी नेहमी बटर पेपर लावते, पण सगळ्यांकडे बटर पेपर असतोच असं नाही, त्यामुळं अशा प्रकारे केक टिनला मैदा लावून घेऊ शकता. तर आता जो एक्स्ट्राचा मैदा आहे तो काढून घ्यायचा. केक टिन तयार झालेला आहे. आता बघूया काय साहित्य घेतले. 1 वाटी मैदा घेतलाय, अर्धी वाटी गूळ, पाव वाटी दूध आहे, अर्धी वाटी संत्र्याचा रस, 5 चमचे तेल घेतले, अर्धा चमचा बेकिंग पावडर घेतली आहे, पाऊण चमचा बेकिंग सोडा, म्हणजे बेकिंग पावडर जेवढी आहे त्याच्यापेक्षा थोडंसं कमी बेकिंग सोडा घ्यायचा आहे. आणि इथे संत्र्याची साल खिसून घेतली आहे आणि थोडीशी टुटी फ्रुटी घेतली आहे. इथे मी थोडासा मिक्स फ्रूट इसेन्स वापरणार आहे. तुम्ही व्हॅनिला इसेन्स वापरू शकता किंवा कुठलाही इसेन्स नसेल तर तुम्ही ऑरेंजचा ज्यूस थोडासा जास्ती घालू शकता. तर आता इथे मोठा एक बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये सगळ्यात आधी ऑरेंजचा ज्यूस घालायचा आहे. त्याच्यानंतर याच्यात तेल घालायचं आहे. आता घालूया याच्यात गूळ आणि अगदी थोडासा याच्यात इसेन्स घालणार आहे. जे साहित्य घेतले त्याचं प्रमाणही अगदी सोप्या पद्धतीने मोजून घेतले, त्याच्यामुळं मेजरिंग कपची सुद्धा गरज नाही. आता याच्यात जी संत्र्याची साल खिसून घेतली होती ती घालायची, याच्यामुळे एक छान ऑरेंज फ्लेवर येतो केकला. आता थोडंसं गूळ विरघळवून घ्यायचं आहे आणि आता गूळ विरघळवून घेतलेला आहे. आता या बाउल वर एक गाळणी ठेवायची आणि त्याच्यात मैदा टाकायचा, बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घालायचा. आता याच्यात अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि आता हे गाळून घ्यायचंय.
गाळून घेतल्यामुळे केक छान हलका जाळीदार होतो, त्याच्यामुळं मैदा गाळूनच घ्यायचा. तर आता हे गाळून घेतलेलं आहे आणि आता गुठळ्या न होऊ देता हे मिक्स करून घ्यायचंय. आता हे थोडंसं घट्ट वाटते तर याच्यात थोडं थोडं दूध घालायचं आहे. अगदी एकदमच दूध घालून पातळ बनवायचं नाही, हे थोडं थोडं दूध घालायचं. आता थोडं दूध घालून मिक्स केले, पण अजून थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून त्याच्यात अजून दूध घातलं आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं. बघा अशा प्रकारे हे मिक्स करून घेतलं. आता जी टुटी फ्रुटी घेतली होती त्याच्यामध्ये थोडासा मैदा घालायचा आणि मिक्स करायचं आणि मग हे केकच्या बॅटरमध्ये टाकायचं. असं केल्यामुळे जी टुटी फ्रुटी आहे ती एकदमच केकच्या तळाला जात नाही, अधेमध्ये केकमध्ये छान लागते खातेवेळी. तर आता टुटी फ्रुटी घालून मिक्स केले आणि आता हे बॅटर तयार झालेलं आहे. तर आता हे केक टीनमध्ये ओतून घ्यायचं आणि आता हे थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये जी एअर असते ती बाहेर निघते आणि वरून थोडीशी टुटी फ्रुटी टाकायची. आता 10 मिनिट होत आलेली आहेत आणि कढईसुद्धा गरम झाली आहे चांगली. आणि आता हा केक टीन तयार झालेला आहे कढईत ठेवण्यासाठी. आता कढईत ठेवून घ्यायचा हा केक टीन. कढई खूप गरम झाली आणि वरची जी परात ठेवली होती ती पण गरम झाली आहे, त्यामुळं काळजीपूर्वक हा केक टीन कढईमध्ये ठेवून घ्यायचा. आणि आता गॅसची फ्लेम एकदम स्लो करायची आहे केक टीन ठेवल्यानंतर आणि वरतून पुन्हा परात झाकायची आणि या परातीवर काहीतरी ओझं ठेवायचं, म्हणजे बाहेरची हवा आतमध्ये जात नाही, त्यामुळे केक छान बेक होतो. आणि गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आणि 30 मिनिटासाठी हा केक बेक करायचा आहे. आता साधारण 25 मिनिटं झालेली आहेत. 25 मिनिट होण्याच्या आधी उघडून बघायचं नाही, नाहीतर बाहेरची हवा कढईच्या आत गेली की केक व्यवस्थित शिजत नाही. 25 मिनिटं झाल्यानंतर उघडून पाहिलं आणि पुन्हा एकदा 5 मिनिटासाठी झाकण ठेवून वाफ दिली, म्हणजे टोटल 30 मिनिटे हा केक बेक करून घेतलेला आहे. अशा प्रकारे सुरी घालून केकमध्ये बघायचं, सुरीला जर बॅटर चिटकलं नाही तर केक बेक झालेला आहे ओळखायचं. केक मस्त बेक झालेला आहे, बघू शकता किती केक फुगलेला आहे.
खूप छान झालाय, रंगसुद्धा मस्त आलाय, अगदी ऑरेंज, कोणताही फूड कलर न वापरता. तर आता कढईमधून हा केक टीन काढून घ्यायचा आणि लगेचच केक टीनमधून केक बाहेर काढायचा नाही, गरम असतो केक, त्यामुळं केक निघत नाही, तुटतो. तर पूर्णपणे गार होऊ द्यायचा हा, अगदी 30 मिनिट लागतात साधारण केक गार व्हायला. तर हा केक पूर्णपणे 30 मिनिटानंतर गार झालेला आहे. आता त्याच्यात अशा प्रकारे सुरी घालायची आणि साईडने कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि आता एका प्लेटमध्ये हा केक पलटी करायचा आणि खालून थोडंसं टॅप करायचं आणि बघा मस्त असा केक निघालेला आहे.
तर इथे आपला ऑरेंज स्पॉन्ज केक तयार झालेला आहे आणि खूप सुंदर स्पॉन्ज झालेला आहे, बघू शकता खूप सॉफ्ट सुद्धा झालेला आहे. तर आता हा केक कट करून बघूया. बघा, बघू शकता किती स्पॉन्ज केक फुगलेला आहे आणि खूप स्पॉन्जी झालेला आहे केक. बघू शकता केक किती स्पॉन्जी झालेला आहे, खूप मस्त झालेला आहे. आणि हा केक गूळ वापरून बनवलेला आहे, साखरेचा वापर केलेला नाही. तर चला तुम्ही पण या सोप्या पद्धतीने हा ऑरेंज केक बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी Shital marathi foodला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.